लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 28 ऑगस्टच्या भागामध्ये अद्वैतने कलाला तिच्या डिझाईनचा मोबदला दिलेला असतो आणि तोच मोबदला दाखवण्यासाठी कला आता आबांच्या इकडे आलेली असते. आबांना ती सांगते की अद्वैतने मला माझ्या डिझाईनचे पैसे दिलेले आहेत. यावरती आता आबा म्हणतात, कसं आहे ना, चांदेकरांची खासियत आहे, कुणाकडूनही काम करून घेतलं तर त्याचा योग्य तो मोबदला चांदेकर देतात. अद्वैत सुद्धा नेहमी नेहमी प्रत्येकाला तो मोबदला देतो, पण आज त्याने तुला सुद्धा ते दिलं ना, हे बघून मला खूप आनंद झालेला आहे. म्हणजे खरंच अद्वैत ना तुझ्या पाठीशी हल्ली ठामपणे उभा राहायला लागलाय, हे बघून मला सुद्धा खूप छान वाटतंय. यावरती कला म्हणते, आबा खरं सांगू का तर ना, मी ज्या वेळेला काम केलं ते काही मोबदल्यासाठी केलं नव्हतं, पण हा आज मोबदला बघून मला खूप छान वाटतंय. आबा म्हणतात, तेच तर, हे तुझ्या हक्काचे पैसे आहेत आणि अद्वैत तुझ्या पाठीशी ठाम उभा आहे, त्याने डिझायनर म्हणून तुला अपॉइंट केलेलं आहे, ही सगळ्यात खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि मला या गोष्टीचं खूप कौतुक वाटतं. असं म्हणत आबा अद्वैतचं आणि कलाचं दोघांचंही खूप मनापासून कौतुक करत असतात. कला आता आबांचा आशीर्वाद घेते आणि आता हे पैसे आपल्याला आपल्या आई वडिलांचं घर वाचवण्यासाठी द्यायचे आहेत हा मनात पक्का विचार करते आणि त्यासाठी देवी आईच्या पाया पडायला येते. देवी आईच्या पाया पडल्यावरती कला म्हणते की आत्तापर्यंत मी माझ्या स्वकमाईने पैसे कमवलेले आहेत, पण आज या पैशाचं मोल माझ्यासाठी खूप आहे, कारण या सगळ्यामध्ये माझ्या आई वडिलांचं कर्ज फेडण्यासाठी मला या पैशाची मदत होणार आहे. इतकंच नाही तर माझ्या आई वडिलांचं कर्ज फेडण्यासाठी मला अर्धा भाग जरी उचलता आला ना तरी मला खूप आनंद होणार आहे आणि माझ्या आई वडिलांना या कर्जातून मुक्त करण्यासाठी देवी आई तू माझ्या पाठीशी उभी राहा. काहीही करून मी इतके पैसे जमवू दे की माझ्या आई वडिलांचं कर्ज मी फेडेन. असं म्हणत आता देवी आईला कला साकडं घालते की लवकरात लवकर मला माझ्या पायावरती सक्षम कर, जेणेकरून माझ्या आई वडिलांचं कर्ज मला फेडता येईल. आणि मग मात्र ती आता माहेरी जाण्याचा विचार करते. माहेरी जाण्यासाठी आता मात्र कला की तयार होत असते. तोपर्यंत इकडे आता दिनकर, संगीता आणि आता काजू या दोघींना सुद्धा बाजूला बसवतो. दोघींना बाजूला बसवून तो आता त्या दोघींना म्हणतो, मला तुम्हाला दोघींना सुद्धा खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. यावरती संगीता म्हणते, काय हो? त्यावरती दिनकर म्हणतो, हे बघा, आपल्या कर्जाचे खूप हप्ते थकलेले आहेत आणि माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच राहिलेला नाहीये, त्यामुळे मी एक मोठा निर्णय घेतलाय. यावरती आता काजू आणि संगीता या दोघींनाही आश्चर्याचा धक्का बसतो की बाबांनी आपल्याला न विचारता न सवरता असा कोणता निर्णय घेतलाय. पण दिनकरच्या समोर काही पर्याय नसतो. दिनकर म्हणतो, याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय असता त्याचा मी नक्की विचार केला असता, पण आत्ताच्या घडीला माझ्याकडे कोणताही पर्याय नाहीये.
म्हणून मी आता आपलं हे घर विकण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज संध्याकाळी दोन माणसं येणार आहेत आणि ती माणसं घर बघून त्याची योग्य ती किंमत ठरवतील आणि हे घर विकलं जाईल. आता घर विकलं जाणार म्हटल्यावरती संगीता आणि काजू या दोघींच्या पायाखालची जमीनच हादरते. म्हणजे आत्तापर्यंत कर्ज आहे ही गोष्ट माहिती असली तरीसुद्धा घर विकण्याची वेळ येईल हे मात्र दोघींच्याही ध्यानीमनी सुद्धा नसतं. तोपर्यंत इकडे आता कला किचनमध्ये काम करत असते आणि तितक्यात तिथे रजनी येते आणि काय ग कला, आज तर तू खूपच खुश दिसतेस, काय मनात तरी काय तुझ्या? यावरती कला म्हणते, हो रजनी मॅडम, म्हणजे खुश असण्याचं तसं कारण पण आहे, आज मी माझ्या माहेरी चालली आहे. रजनी म्हणते, हो ग खरंच, म्हणजे माहेरी जायचं म्हटलं ना की किती पण वयाची मुलगी असू दे, तिला आपल्या माहेरी जाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. खरंच खूप मस्त आहे हा, तू माहेरी चालली आहेस, तो आनंद तुझ्या चेहऱ्यावरती ओथंबून वाहत आहे, मला खूप कौतुक वाटतंय, असं म्हणत रजनी आता कलाचं कौतुक करत असते. आणि त्यावेळेला रजनी म्हणते, कसं आहे ना, आपल्या माहेरच्या घरी आपल्या आठवणी असतात, माहेरच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं मन गुंतलेलं असतं, छोट्या छोट्या आठवणींनी आपलं माहेर भरून येतं, तिकडे केलेले सणवार, तिकडे घालवलेला प्रत्येक क्षण हे सगळं खूप छान असतं आणि त्या आठवणी जाग्या करायला प्रत्येक वेळेला आपण आपलं माहेरी जायलाच पाहिजे. यावरती कला सांगते, रजनी मॅम आमचं घर ना छोटंसंच आहे, म्हणजे अगदी छोटंसं घर आहे, फार काही आखीव रेखीव नाही आहे किंवा फार काही मॉडर्न नाही आहे, जुनंच घर आहे, पण तरीसुद्धा मी, नैनाताई आणि आता काजू आम्ही तिघीजणी लहानाच्या मोठ्या तिकडेच झालो आणि या सगळ्यामध्ये मला ना ते सगळं माहेरचं वातावरण, माहेरची प्रत्येक गोष्ट याची खूप आठवण येते आणि आमच्या अनमोल आठवणी मला खूप आठवतात आणि या सगळ्यामध्ये मी नेहमीच रंगून जाते. रजनी म्हणते, असंच असतं ग, माहेर श्रीमंत असो गरीब असो, या सगळ्यामध्ये आपण ज्या वास्तूमध्ये वाढलो, ज्या वास्तूमध्ये लहानाचे मोठे झालो, त्याचा आपल्या मनावरती इतकं काही हे असतं ना, त्या आठवणी आपल्या मनावरती नेहमी ठसलेल्या असतात आणि हे माहेर ना कधीच सुटू नये. दरवेळेला जेव्हा तुला वेळ मिळत असेल ना त्या त्या वेळेला तू माहेरी जात जा, बरं का कला, असं म्हणत रजनी आता इकडे छानपैकी कलाला समजवत असते, पण बिचारा रजनीला माहेरी जायला भेटत नसतं. आणि त्यावेळेला कला म्हणते, रजनी मॅडम मी तुम्हाला एक विचारू का? रजनी म्हणते, बोल ना. यावरती कला म्हणते, आत्ता सुद्धा रक्षाबंधनचा सण येऊन गेला, मग तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधण्यासाठी का नाही बरं गेलात? असं म्हणत कलाच्या मनामध्ये बऱ्याच दिवसापासून असलेला प्रश्न कला रजनीला विचारते. आता रजनी थोडीशी ऑकवर्ड होते आणि रजनी त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं टाळते आणि रजनी म्हणते, कला एक काम कर बरं, तू माहेरी चालली आहेस ना, तर या सगळ्यामध्ये तू न गोडाचा शिरा करून ने, घरी जायचं तर काहीतरी गोड करून न्यायला पाहिजे ना, म्हणून तू गोडाचा शिरा करून ने, तुझा गोडाचा शिरा खूप छान होतो. यावरती कला म्हणते, हो रजनी मॅडम, मी गोडाचा शिरा करून नेईन, पण तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं, काय झालं? यावरती रजनी काहीच बोलत नाही. मग कला सुद्धा खूप खोलामध्ये न जाता आता रजनीला फोर्स करत नाही.
तोपर्यंत इकडे संगीताला शॉक बसलेला असतो. संगीता म्हणते, काय बोललात तुम्ही, जिभेला काही हाड तुमच्या? हे घर विकायचं? नाही नाही, हे घर विकायला मी काही तयार नाहीये. दिनकर म्हणतो, जर माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय असताना तर संगे मी हे घर विकलं असतं का? तू माझ्या बाजूने विचार कर ना, या घरामध्ये माझा सुद्धा जीव अडकलाय, पण माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही संगे, हे घर विकण्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाहीये. म्हणजे बघ ना, याच घरामध्ये आपल्या 3 लेकींचा जन्म झाला, 3 लेकींचा जन्म होऊन 2 लेकींचे लग्न होऊन त्या सासरी गेल्या, त्यानंतर आपली काजू सुद्धा लग्न करेल, ती सुद्धा सासरी जाईल, मग काय ह्या घराचं आपण राहू कुठेतरी? काजू म्हणते, नाही हं, मी काही लग्न बिग्न करणार नाहीये आणि तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाहीये. दिनकर म्हणतो, गप ग, असं म्हणायचं असतं फक्त, पण त्यानंतर लग्नाला तयार पण व्हायचं असतं. ज्याप्रमाणे कला आणि नैना या दोघींचं लग्न झाले ना, तुझं पण लग्न होणार आहे. यावरती संगीता रडायला लागते आणि हे सगळं माझ्यामुळे घडलं, मी जर का नैनाच्या लग्नासाठी इतका अट्टाहास केला नसता तर कदाचित आपलं घर गहाण पडलं नसतं आणि आज घर विकण्याची वेळ आली नसती. दिनकर म्हणतो, हे बघ, काय झालं असतं काय झालं नसतं या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आलेल्या सिच्युएशनला तोंड देऊन त्याला फेस करून आपण सगळ्यांनी एकत्रितपणे या संकटाला तोंड द्यायला पाहिजे, असं म्हणत दिनकर आता संगीताला समजवत असतो. पण संगीताला मनामध्ये एक गिल्ट असते की हे सगळं आणि सगळं फक्त आपल्यामुळेच झालेलं आहे. दिनकर तिला समजवतो, संगीता रडत असते आणि आता दिनकर निघून जातो आणि म्हणतो, हे बघा घर सगळं आवरून ठेवा, कारण ती माणसं कधीही येतील, जरा टापटीप दिसलं तर घराचे 4 पैसे जास्त येतील, असं म्हणत दिनकर तिकडून निघून जातो. त्याला सुद्धा तितकंच वाईट वाटत असतं जितकं संगीताला, पण संगीता एक्सप्रेस करत असते, दिनकर मात्र एक्सप्रेस करत नसतो. त्याला कोणतंही एक्सप्रेस करण्याचं आता अधिकारच नसतो, कारण घराचा कर्ता पुरुष तो असतो. नंतर दिनकर बाहेर निघून गेल्यावरती संगीता रडायला लागते, काजूला उरा पोटाशी कवटाळते आणि हमसून हुमसून संगीता रडत असते. काजू तिला समजवत असते आणि सांगत असते, आई नको ना त्रास करून घेऊस. तोपर्यंत इकडे आता कला सांगत असते, रजनी मॅडम सांगा ना, म्हणजे मी इतके दिवस इकडे आहे त्यापासून बघते की तुम्ही कधी तुमच्या माहेरी गेलाच नाहीत का? पण रजनी या प्रश्नाचं उत्तर देण्याचं सर्वतोपरी टाळते आणि कलाला कळतं की यांना काही उत्तर द्यायचंच नाहीये. मग कला तो विषय हे करते आणि त्यावरती आता रजनी म्हणते, घे लवकर, तुला जायचंय ना माहेरी, उगाच उशीर करू नको आणि माहेरचे असे छोटे छोटे क्षण तू मिस करू नको, निघ लवकर तुझ्या माहेरी, असं म्हणत ती त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं टाळते. कला मात्र विचारात पडते की नक्की रजनी मॅडमचा काय प्रॉब्लेम आहे. तोपर्यंत इकडे संगीता आपल्या घरातल्या प्रत्येक वस्तू आणि वस्तूवरती हात फिरवत असते आणि ती सांगत असते, लग्नात करून मी माप ओलांडून याच घरात आले होते, 3 मुलींचा जन्म याच घरात झाला, तुम्ही तिघीजणी लहानाच्या मोठ्या याच घरामध्ये झालात, माझ्या डोळ्यासमोर याच घरात सगळ्या गोष्टी घडत गेल्या, सुखदुःखाचे क्षण आले पण या घराने भक्कम आधार दिला. आत्ता जर का हे घरच राहिलं नाही तर मी पुरती कोलमडून जाईन. हे घर कसं आपलं वाचेल काजे, असं म्हणत संगीता रडत असते. काजू तिला समजवत असते, आई मी काय करू सांग ना, माझ्या हातामध्ये जे काही आहे ना ते करण्यासाठी मी तयार आहे, तू फक्त सांग ना मला की मी काय करू, आई बोल ना काय करू, असं म्हणत काजू बेचारी रडत असते. हातामध्ये काही नसल्यामुळे हतबल झालेले तिन्ही माणसं घर विकण्यासाठी बिचारे तयार झालेले असतात. तोपर्यंत कलाचा कॉल येतो. कॉल आल्यावरती काजू म्हणते, घे ना कला दीदीचा कॉल घे ना. यावरती संगीता म्हणते, नको, आपले प्रॉब्लेम आपण तिला नाही सांगू शकत. यावरती काजू म्हणते, म्हणूनच मी लग्न करत नाहीये, लग्न झाल्यावरती तुमच्यासाठी मुली परक्या होतात ना, असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे संगीता म्हणते, नाही ग तसं नाहीये, पण तिला तिच्या आयुष्यामध्ये खूप व्याप आहेत ना, आपले व्याप सांगून आपण तिला कशाला त्रास द्यायचा. यावरती आता इकडे काजू सांगते, तू एक काम कर, तू तिला सांगू नकोस की घराच्या आपण विकतोय, फक्त फोन तर उचल. यावरती संगीता म्हणते, नाही, मी जर का फोन उचलला तर माझ्या श्वासावरून सुद्धा किंवा माझ्या बोलण्याच्या ह्याच्यावरून सुद्धा तिला समजेल की घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि ती धावत पळत तिचं सगळं काम टाकून इकडे येईल. आणि तुला माहिती आहे ना, चांदेकरांच्या घरामध्ये काही लोक अशी आहेत जी कलाला उगाचच प्रत्येक वेळेला धारेवरती जातात, माझ्यामुळे किंवा आपल्यामुळे तिला कोणताही त्रास व्हायला नको, असं म्हणत संगीता फोन कट करते. कला विचार करते, माझा फोन का बरं कट केला आईने, म्हणजे माझा फोन असं रिसीव्ह करत नाही असं कधी होत नाही, काय करू काय करू असा विचार करत कला तडक आता आपल्या घरी जाण्यासाठी निघते. म्हणजे आता फोन उचलत नाही म्हणून तिला अधिक चिंता वाटत असते. तोपर्यंत इकडे दोन माणसं घराचं व्हॅल्युएशन करण्यासाठी आणि घर पाहणी करण्यासाठी आलेले असतात. दिनकर म्हणतात, हे बघा, म्हणजे तुम्ही घर नीट बघून घ्या आणि मग त्याची योग्य ती किंमत ठरवा. यावरती जो माणूस विकत घेण्यासाठी आलेला असतो तो डीलर म्हणतो, म्हणजे किती जुनं आहे हे घर? यावरती दिनकर म्हणतो, बघा, म्हणजे माझ्या 3 पोरींचा जन्म इथेच झाला, माझं लग्न पण याच घरामध्ये झालं आणि माझ्या लग्नाच्या आधीपासून माझ्या वडिलांनी हे घर बांधून ठेवलंय, म्हणजे जवळपास 50 एक वर्ष झाली असतील. यावरती ते डीलर सांगतो, ठीक आहे, म्हणजे आम्ही या घराचं इन्स्पेक्शन करतो, इन्स्पेक्शन करून हे घर किती जुनं आहे, याची किती किंमत येईल हे सगळं आम्ही पाहतो आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला कळवतो. असं आता इकडे बोलल्यावरती लगेचच ते डीलर इन्स्पेक्शन करण्यासाठी, घर पाहण्यासाठी इकडे तिकडे जायला लागतात आणि घराचं सगळं इन्स्पेक्शन होत असतं. आणि जसं जसं घर पाहिलं जातं तिघांच्या जीवामध्ये खूप कालवाकालव होत असते. आणि आता दिनकर म्हणत असतो, तुम्ही नीटपणे घर बघून घ्या आणि काय त्याचं योग्य तो भाव आहे तो मला द्या, मला कोणालाही फसवाफसवी करायची नाहीये. मग दोघं जण उठतात, घराचं सगळे कोपरे कोपरे तपासायला लागतात, घराची किती किंमत येईल याचा साधारण अंदाज काढत असतात.
तोपर्यंत कला इकडे घरी येण्यासाठी, खऱ्यांच्या घरी येण्यासाठी निघालेली असते आणि ती अद्वैतला कॉल करते. अद्वैत महत्वाच्या मीटिंगसाठी चाललेला असतो आणि कलाचा कॉल पाहिल्यावरती तो विचार करतो, कोणाचा असणार दुसरा कॉल, हिच्याशिवाय दुसरा आहे कोण? महत्वाच्या वेळेला कसं कामात अडवायचं हे हिलाच न कळतं. शांत हो अद्वैत, शांत हो. शाळेमध्ये असताना कसं आपण नाटक केलं होतं त्याप्रमाणे आत्ता सुद्धा चांगला नवरा असण्याचं नाटक करायचं आहे. आणि तो फोन उचलतो. हा खरे बोल, असा गोड आवाज ऐकून इकडे कलाला धक्काच बसतो. कोण चांदेकरच बोलतोय ना? यावरती अद्वैत म्हणतो, हो मी अद्वैत चांदेकर, बोल ना खरे, का बरं तू मला फोन केलास? असं म्हटल्यावरती जरा कलाला धक्का बसतो. म्हणजे हे कडू कारलं इतकं कसं काय गोड बोलायला लागलंय, तिला काही कळतच नसतं. त्यावेळेला कला म्हणते, काही नाही, तू इतका गोड बोलतोयस ना तर मला शंका आली की नक्की तूच आहेस का? यावरती अद्वैत म्हणतो, बोल, तू का बरं फोन केलेला आहेस? त्यावरती कला सांगते, तुला सांगू का, तू मला दिलेले पैसे घेऊन मी माझ्या माहेरी चाललेले आहे. म्हणजे माझ्या माहेरच्या घराचे हप्ते थकलेत ना, तर त्याचे काही हप्ते याच्यातून भरण्याचा माझा विचार आहे. तू ते पैसे the less म्हणून तुला हिशोब सांगण्यासाठी मी फोन केला. यावरती अद्वैत म्हणतो, अगं ते पैसे तुझे हक्काचे आहेत, त्या पैशांचं काय करायचं काय नाही करायचं हे सगळं ठरवण्याचा अधिकार फक्त तुला आहे. या सगळ्यासाठी तू मला हिशोब द्यावा असं मला काही वाटत नाहीये. तू मला बिलकुल या सगळ्याचा हिशोब देऊ नकोस, तुला जे करायचं ते सगळं कर. असं म्हणत अद्वैत कलाला कोणत्याही बाबतीत रोकटोक न करता फुल टू परमिशन देतो की तुला जे करायचं ते कर, यामध्ये मी कोणत्याही प्रकारची आडकाठी करणार नाही. कला म्हणते, ठीक आहे, पण तू असं का इतका नॉर्मल का बोलतोयस? अद्वैत म्हणतो, असं काय करतेस, नॉर्मल नको बोलू तर काय बोलू? यावरती कला विचार करते, नक्की ह्याला झालंय तरी काय, म्हणजे ह्याचं मला काही कळतच नाहीये, इतका नॉर्मल हा कसा काय बोलू शकतो? असं म्हणत ती आता फोन ठेवते. इकडे अद्वैत विचार करतो, किती दिवस हे असं नाटक करायला लागणार आहे, हे नाटक करून गोड गोड बोलून तोंड अगदी दुखायची वेळ आली. असं म्हणत आपलंच तोंड आपल्याच हाताने दाबत दुखणारं तोंड अद्वैत शांत करत असतो. गोड बोलण्यामुळे अद्वैतचं तोंड दुखत असतं आणि त्यामुळे अद्वैत ते दाबत असतो. तोपर्यंत इकडे आता इन्स्पेक्शन करून ती माणसं येतात आणि आता इन्स्पेक्शन करून झाल्यावरती इकडे आता दिनकर म्हणतो, हे बघा, मला काहीही करून हे घर विकायचंच आहे, माझे हात दगडाखाली अडकलेले आहे, पण मला माहिती आहे की या सगळ्याचा तुम्ही गैरफायदा घेणार नाही, काहीही झालं तरी या घराची योग्य ती किंमत तुम्ही मला द्याल याची मला खात्री आहे. यावरती ती माणसं म्हणतात, हे बघा, तसं तुमचं घर तसं जुनंच आहे, पण आम्ही या घराची सर्वतोपरी इन्स्पेक्शन केलेलं आहे आणि ह्याची योग्य ती किंमत आम्ही तुम्हाला नक्की देणार. असं म्हणत आता घराला किती किंमत येणार, किती जुनं आहे या सगळ्याची चर्चा चालू असताना कला आता गेटजवळ येते, रिक्षावाल्याला पैसे देते आणि ती आतमध्ये यायला निघते. त्यावरती आता तो डीलर सांगत असतो, कसं आहे ना, म्हणजे घर जरी जुनं असलं ना तरी आम्ही तुम्हाला, तुम्ही आमच्यावरती जो विश्वास दाखवले ना या सगळ्याला आम्ही नक्की पात्र ठरू. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे खरं तर तुम्ही माझे मित्र आहात, आधीपासून आपण एकमेकांना ओळखतो, तुमच्याबद्दल मला खरंच सॉफ्ट कॉर्नर आहे आणि त्याचमुळे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, जर का आज तुम्हाला मुलगा असतो ना एखादा तरीसुद्धा तुमच्या पाठीला पाठीला खांद्याला खांदा लावून उभं राहिला असता आणि तुमचं हे घर आहे ना हे विकण्यापासून नक्की थांबवलं असतं. म्हणजे एक जरी मुलगा असता तीन मुलींच्या ऐवजी तर मात्र हे घर विकायची तुम्हाला वेळ नसते आली. असं म्हटल्यावरती आता मात्र तिकडून कलाचा आवाज येतो आणि मुलगा नसला म्हणून काय झालं, त्यांच्या तीन मुली अजूनही आहेत ना, असं म्हणत कला तिकडे एंट्री मारते. कलाची एंट्री बघितल्यावरती सगळेजण कलाच्या दिशेने पाहायला लागतात. तोपर्यंत इकडे मात्र चांदेकर मेन्शनमध्ये रोहिणी राहुलच्या रूममध्ये येते आणि मे I come in अशी त्याची परवानगी मागते. राहुल म्हणतो, काय मम्मा, माझ्या रूममध्ये येण्यासाठी तुला परवानगी कधीपासून लागायला लागली? यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, नाही नाही, असं कसं, म्हणजे तुझं काही वेगळं चालू असेल तर मला परवानगी घ्यायलाच पाहिजे ना, पण तू इतका तयार होऊन चाललायस तरी कुठे? यावरती राहुल म्हणतो, काही नाही मम्मा, एक पार्टी थ्रो केलेली आहे आणि त्याचसाठी चाललोय, बरेच दिवस बोर होत होतं ना म्हणून एक पार्टी थ्रो केले आणि त्याच पार्टीमध्ये एन्जॉय करण्यासाठी मी चाललो आहे, तुझं काही काम होतं का? यावरती रोहिणी म्हणते, पार्टी थ्रो केलेस आणि तू? यावरती राहुल म्हणतो, हो, अशा छोट्या मोठ्या पार्ट्या द्यायला लागत असतात. रोहिणी म्हणते, आणि पैशाचं काय रे? यावरती आता इकडे राहुल म्हणतो, अगं आपण द चांदेकर आहोत आणि चांदेकरांना पैशाची कसली आले कमतरता, कमॉन मम्मा, म्हणजे चांदेकरांनी पैशासाठी इतका विचार कशासाठी करायचा? यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, आपण चांदेकर मेन्शनमध्ये राहतो पण आपण दी चांदेकर नाही आहोत किंवा दी चांदेकरांची वारस नाही आहोत. तुझं नाव काय माहिती ना, राहुल फडतरे, कळतंय का तुला? यावरती राहुल म्हणतो, मम्मा चिल, याच्या आधीपर्यंत मी आता इकडे चांदेकर म्हणूनच राहतोय ना आणि याच्या पुढे सुद्धा चांदेकर म्हणूनच राहीन, तू कशाला कटकट करतेस? रोहिणी म्हणते, बघ ती कला बघ, काल आली आणि बिझनेसमध्ये एंटर करते, तुझं काय आहे, तू हातावरती हात देऊन हे पार्ट्या थ्रो आउट करत बस. राहुल म्हणतो, तू माझा मूड स्पॉईल करू नकोस, मला ना आता काही बोलण्यात इंटरेस्ट नाहीये, मला लवकरात लवकर पार्टीला जाऊ दे. असं म्हटल्यावर ती रोहिणी म्हणते, राहुल तुझं जरा अति झालंय हा, तू बिझनेसमध्ये आणि बाकी कुठच्या गोष्टीमध्ये लक्षच देत नाहीये. राहुल म्हणतो, मम्मा तुझी कटकट बंद कर, आता मात्र मला तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये. यावरती रोहिणी म्हणते, तू हे माझ्याशी अशा पद्धतीने बोलू नाही हा शकत राहुल. राहुल म्हणतो, मम्मा मला जाऊ दे. असं म्हणत राहुल आता या सगळ्यामध्ये रोहिणीचं काहीच म्हणणं न ऐकता तिकडून तडक निघून जातो. रोहिणी फक्त राहुल राहुल असं म्हणत चिडचिड करत मागे उभी राहते. तोपर्यंत कला इकडे आलेली असते आणि कला म्हणते, त्यांना मुलगा नसला म्हणून काय झालं, त्यांची मुलगी आहे ना, आणि हे बघा आम्हाला हे घर अजिबात विकायचं नाहीये. यावरती आता इकडे दिनकर उभा राहतो आणि काय बोलतेस कले? कला म्हणते, हो बाबा, या घरामध्ये आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. हे घर कसं काय तुम्ही विकायला निघालात? आणि सॉरी, आम्हाला हे घर विकायचं नाही, असं म्हणत ती त्या डीलरला बोलते. डीलर म्हणतात, दिनकर, तुम्ही आमचा उगाचच वेळ खराब केलात. तुम्हाला जर का घर विकायचं नव्हतं तर या सगळ्यामध्ये तुम्ही आम्हाला आधीच सांगायचं ना, आमचा वेळ नसता वाया गेला. कला त्यांना सांगते, या तुम्ही. मग मात्र ते माणसं तिकडून निघून गेल्यावरती इकडे आता सगळ्यांनाच धक्का बसतो. कला सांगते, हे बघा आई बाबा, हे घर विकण्याची वेळ आता आपल्यावरती अजिबात येणार नाहीये. मी आहे ना, मुलगा नसला म्हणून काय झालं, तुमची कला तुमच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार आहे, असं म्हणत कला दिनकरला धीर देते. त्यानंतर ती माणसं निघून गेल्यावरती कला आता आपल्या इथून एक लिफाफा काढते आणि ती म्हणते, बाबा, ही माझी लग्नानंतरची पहिली कमाई आणि ही कमाई मी तुम्हाला देते, याच्यातून हप्ते भरा, असं म्हणत कला सांगते, आला मला पुढे थोडे जे पैसे मिळतील ना ते सुद्धा मी देण्याचा प्रयत्न करेन. नंतर आता संगीताला थोडासा हुरूप येतो. कला पैसे देते, आपण थोडे ताईकडून पैसे घेऊया का, असा विचार मांडला असता दिनकर म्हणतो, असं सगळ्यांचं मिंदे होऊन पैसे घेणं मला काही पटत नाहीये. तोपर्यंत इकडे आता कलाने कॉफी दिलेली असते सरोजला. ती कॉफी सरोजला आवडत नाही. चिडलेली सरोज ती कॉफी घेऊन कलाकडे येते आणि तिच्या हातामध्ये अशी ती कॉफी आदळते. ती कॉफी सांडते, तिचा हात भाजतो. अद्वैत हे पाहतो, धावत पळत येऊन आता कलाचा हात सिंक खाली धरतो. सरोज हे सगळं पाहते आणि तिचा रागाचा पारा आता चढलेला असतो.